नमस्कार मित्रांनो, साठी नंतर अनेक दाम्पत्यांमध्ये जवळीक असते, इच्छा असते, पण मनात एकच प्रश्न सतत फिरत राहतो: दूध नसतानाही स्तन चोखणे सेफ आहे का? शरीराला फायदा होतो की धोका वाढतो? आजचा व्हिडिओ अगदी स्पष्ट, थेट आणि डॉक्टर आधारित माहितीवर आहे. काय करता येतं, काय टाळलं पाहिजे, कोणत्या परिस्थितीत हे सेफ असतं आणि कोणत्या वेळी शरीराला हानी पोहोचू शकते, हे सगळं आपण उघडपणे आणि बिनधास्त जाणून घेणार आहोत. वय काहीही असो, योग्य पद्धती, योग्य माहिती आणि शरीराच्या मर्यादा जाणून घेतल्या तर नात्यातील जवळीक सुरक्षित राहते आणि शरीरही निरोगी राहते. चला तर मग साठीनंतरच्या दाम्पत्यांसाठी ही महत्त्वाची माहिती सुरू करूया थेट मुद्द्यावर. नमस्कार मंडळी, मी डॉक्टर अंजली. आज आपण एक अतिशय महत्त्वाचा आणि वारंवार विचारला जाणारा प्रश्न समजून घेणार आहोत. दूध नसतानाही स्तन चोखणे सुरक्षित आहे का? साठीनंतरच्या दाम्पत्यांसाठी हे योग्य आहे का? हे विषय लोक लाजेमुळे विचारत नाहीत, पण त्याचा थेट परिणाम दाम्पत्याच्या जवळीकीवर आणि मानसिक आरोग्यावर होतो. सर्वप्रथम एक गोष्ट स्पष्ट करूया. स्तन चोखणे म्हणजे फक्त दूध काढणे नाही. हे शरीराच्या त्वचेवरील संवेदना, नर्व्ह सिग्नल्स आणि भावनिक कनेक्शनशी संबंधित आहे. साठीनंतरच्या वयात शरीरात अनेक हॉर्मोन बदल होतात. महिलांमध्ये एस्ट्रोजन कमी होते, त्वचेची संवेदनशीलता बदलते, तर पुरुषांमध्ये टेस्टोस्टेरॉन कमी होते. या बदलामुळे दाम्पत्यांना जवळीक कमी वाटू शकते. म्हणूनच अनेकांनी विचारलेला प्रश्न असा आहे की स्तन चोखणे उपयोगी आहे का, धोका आहे का किंवा पूर्णपणे टाळावं का? वैज्ञानिक दृष्टिकोनातून पाहिलं तर स्तन चोखण्यामध्ये तीन गोष्टी महत्त्वाच्या असतात: त्वचा, निप्पल एरिया आणि त्या भागातील नर्व्ह. दूध असो वा नसो, निप्पल भागामध्ये हजारो नर्व्ह असतात, ज्यामुळे हलकं स्पर्श किंवा चोखण्याच्या क्रियेमुळे ऑक्सिटोसिन नावाचं बॉन्डिंग हॉर्मोन्स राहू शकतं. या हॉर्मोनमुळे मानसिक शांती, दाम्पत्यातील विश्वास आणि नातं जवळ येण्यास मदत होते. तर प्रश्न येतो, हे सुरक्षित आहे का? बहुतेक वेळा उत्तर आहे होय. जर ते योग्य पद्धतीने आणि स्वच्छतेने केला तर ते सुरक्षित असतं. पण काही परिस्थितीत धोका निर्माण होऊ शकतो. उदाहरणार्थ, महिलेच्या निप्पलवर जखम असल्यास, त्वचा सोलल्यास, संवेदनशीलता खूप वाढली असेल तर किंवा दोघांपैकी कोणाला तोंडात संसर्ग असेल तर हे टाळावं. साठीनंतर विशेष काळजी घ्यावी लागते, कारण त्वचा पातळ होते, जलद जखम होण्याची शक्यता वाढते. त्याचबरोबर अति जोराने किंवा दाब देऊन चोखलं तर निप्पल क्रॅक होऊ शकते. अनेक वृद्ध महिलांमध्ये मेनोपॉझनंतर त्वचा कोरडी होते, त्यामुळे हलक्या पद्धतीने आणि कमी वेळेसाठी हे करणं योग्य असतं. आता मानसिक लाभांबद्दल बोलू. साठीनंतर दाम्पत्यामध्ये भावनिक जवळीक आणि सुरक्षिततेची भावना खूप महत्त्वाची असते. स्तन चोखण्यामुळे ऑक्सिटोसिन वाढतं, त्यामुळे अँझायटी कमी, मन शांत आणि नातं मजबूत होतं.
शरीरशास्त्रानुसार या क्रियेमुळे महिलांमध्ये रक्तप्रवाह वाढतो, हृदयाची गती स्थिर होते आणि रिलॅक्सेशन वाढतं. पण प्रश्न येतो, दूध नसतानाही चोखलं तर दूध तयार होतं का? उत्तर आहे, बहुतेक वेळा नाही. पूर्णतः स्टिम्युलेशन खूप जास्त असेल तर काही मोजक्या महिलांमध्ये हलकं सिक्रिशन होऊ शकतं, पण ते नुकसानकारक नाही. हा एक नैसर्गिक प्रतिसाद आहे. तर निष्कर्ष असा, दूध नसतानाही स्तन चोखणं बहुतेक वेळा सुरक्षित आहे, पण पद्धत योग्य असली पाहिजे, स्वच्छता असली पाहिजे आणि त्वचेची स्थिती चांगली असली पाहिजे. साठीनंतर हे करताना जास्त जोर, पिळणे, जास्त वेळ दाब देणे टाळावे. हलक्या सौम्य पद्धतीने केलं तर हे शारीरिक आणि मानसिक दोन्ही बाजूंनी फायद्याचे ठरू शकते.
आजच्या भागात आपण याच विषयाचा सखोल अभ्यास करणार आहोत. स्तन चोखणे साठीनंतरच्या पुरुष आणि स्त्री दोघांच्या आरोग्यावर कसा परिणाम करते. वैज्ञानिकदृष्ट्या पाहिलं तर आपल्या शरीरात तीन महत्त्वाचे हॉर्मोन्स आहेत जे या क्रियेदरम्यान सक्रिय होतात: ऑक्सिटोसिन, डोपामाइन आणि सेरोटोनिन. हे तीनही हॉर्मोन्स मानसिक स्वास्थ्य, तणाव कमी करणे आणि दाम्पत्यातील संवाद सुधारण्यात महत्त्वाची भूमिका बजावतात. साठीनंतर अनेक दाम्पत्यांना असे वाटते की जवळीक ठेवली तर आरोग्यावर भार येईल, हृदय वेगाने धडकेल किंवा ऊर्जा कमी पडेल. पण हे पूर्णपणे चुकीचं आहे. हलक्या सौम्य पद्धतीने स्तन संवेदना देण्यामुळे शरीर आरामशीर होतं, हृदयाचे ठोके संतुलित होतात, तणाव तीस टक्क्यांपर्यंत कमी होऊ शकतो. हा आकडा अनेक क्लिनिकल स्टडीजमध्ये दिसून आला आहे. आता त्वचेबद्दल बोलू. साठीनंतर महिलांची छातीची त्वचा पातळ होते, कोलॅजन कमी होतं, त्यामुळे ओलावा कमी राहतो. म्हणून या वयात स्तन चोखताना दोन गोष्टी महत्त्वाच्या: स्वच्छता आणि सौम्य दाब. अति जोर केल्यास मायक्रोटियर्स म्हणजे सूक्ष्म जखमा होऊ शकतात, ज्या लगेच दिसत नाहीत पण नंतर दुखू शकतात किंवा संसर्ग होऊ शकतो. विशेषतः मधुमेह असलेल्या महिलांसाठी त्वचेच्या जखमा हळू बऱ्या होतात, म्हणून त्यांना अजून काळजी घ्यावी लागते. अनेक वेळा दाम्पत्य विचारते की जर दूध नसतानाही चोखलं तर स्तन सैल होतील का? सरळ उत्तर, नाही. सैलपणा हा वय, गुरुत्व, हार्मोन्स आणि टिश्यू स्ट्रक्चरवर अवलंबून असतो. हलक्या स्टिम्युलेशनमुळे स्तन सैल होत नाहीत. आता पुरुषांच्या आरोग्यावर कसा फायदा होतो ते पाहू. साठीनंतर पुरुषांमध्ये टेस्टोस्टेरॉन कमी झाल्यामुळे इच्छा कमी होऊ शकते, पण निपल स्टिम्युलेशन पाहिल्यावर किंवा केल्यावर डोपामाइन वाढते, ज्यामुळे रिलॅक्सेशन आणि जवळीक दोन्ही वाढतात. ही प्रक्रिया मानसिकरित्या पुरुषांना आत्मविश्वास देते. अनेक वृद्ध पुरुष तणावात, डिप्रेशनमध्ये किंवा एकटे पडल्यासारखे वाटत असतात, पण दाम्पत्यातील ही छोटी आणि सौम्य क्रिया मानसिक स्वास्थ्यात मोठी सुधारणा करू शकते. साठीनंतर स्त्रियांसाठी हे कधी घातक ठरू शकतं? जर खालील परिस्थिती असेल तर: निप्पलवर आधीच जखम, त्वचा सोललेली, त्वचेवर फंगल इन्फेक्शन, कोणाला तोंडात अल्सर किंवा दातांच्या जंतूंची समस्या किंवा स्तनात पूर्वी गाठ किंवा कर्करोगाचा इतिहास. या परिस्थितीत आधी डॉक्टरांचा सल्ला आवश्यक आहे.
आता एक महत्त्वाचा मुद्दा, अनेकांना वाटतं की ही क्रिया लैंगिक आहे म्हणून साठीनंतर टाळावी. परंतु वैद्यकीय दृष्टिकोनातून स्तनस्पर्श हा थेट लैंगिक क्रियेत मोडत नाही. ही एक शारीरिक आणि भावनिक कनेक्शनची पद्धत आहे, ज्यात शरीरावर ताण पडत नाही. शेवटी आणखी एक प्रश्न, ही क्रिया प्रतिकारशक्ती वाढवते का? उत्तर आहे होय, काही प्रमाणात. ऑक्सिटोसिन वाढल्यामुळे शरीराची प्रतिकार क्षमता मजबूत होऊ शकते. तणाव कमी झाल्यामुळे इम्युन सिस्टीमची कार्यक्षमता सुधारते. म्हणून साठीनंतरच्या दाम्पत्यांसाठी ही क्रिया पूर्णपणे नैसर्गिक, वैज्ञानिक आणि मानसिकरित्या फायदेशीर मानली जाते.
आता आपण या मालिकेच्या शेवटच्या भागात सर्वात महत्त्वाच्या गोष्टी समजून घेणार आहोत. साठ नंतर स्तन चोखणे सुरक्षित ठेवण्यासाठी कोणत्या काळजीच्या पद्धती आवश्यक आहेत, हे कधी टाळावे आणि योग्य पद्धत कोणती? साठ नंतर दाम्पत्याचा स्पर्श कोमल, संयमी आणि मानसिक शांतता देणारा असावा. या वयात त्वचा पातळ, संवेदनशील आणि लवकर दुखणारी असते. त्यामुळे स्तन चोखताना सर्वात महत्त्वाचा नियम म्हणजे हलकं दाब देणं. अति चोखणे, ओढणे किंवा दाब देणे त्वचेला सूक्ष्म जखमा देऊ शकतं आणि त्यानंतर जळजळ, दुखणे किंवा संसर्ग होऊ शकतो. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्वच्छता. साठ नंतर तोंडातील इन्फेक्शन किंवा दातातील जंतू त्वचेला संसर्ग करू शकतात, म्हणून निपलचा भाग स्वच्छ आणि कोरडा ठेवणे आवश्यक आहे. पुरुषाचीही तोंडाची स्वच्छता चांगली असावी. आता योग्य पद्धतीबद्दल बोलू. प्रथम पतीने हातानी हलका स्पर्श करावा, स्तनाभोवतीची त्वचा रिलॅक्स होऊ द्यावी, नंतर निप्पलला थोडं स्टिम्युलेट करावं. ही सौम्य पद्धत महिलेला आराम देते. हलक्या प्रमाणात तोंडाचा स्पर्श देणे सुरक्षित असते, परंतु वेदना निर्माण होत असल्यास लगेच थांबावे. साठ नंतरच्या महिलांना कधीकधी संवेदना कमी वाटतात किंवा जास्त जाणवतात, हे दोन्ही सामान्य आहे. हार्मोनल बदलांमुळे नर्व्ह सिस्टम वेगळं प्रतिसाद देऊ शकते. जास्त संवेदनशीलता असल्यास थेट चोखण्याऐवजी फक्त स्पर्श आणि ओठांचा हलका संपर्क पुरेसा असतो. आता एक सामान्य भीती, स्तनातून काही स्त्राव आला तर धोकादायक आहे का? नाही. हलका दुधासारखा किंवा पांढरा स्त्राव आला तर तो बहुतेक वेळा हार्मोनल किंवा स्टिम्युलेशनशी संबंधित असतो. परंतु रक्तासारखा, दुखणाऱ्या गाठीसह किंवा सतत येणारा स्त्राव आढळल्यास तात्काळ डॉक्टरांकडे जावे. अनेक वृद्ध दाम्पत्यांचा प्रश्न, या क्रियेमुळे नातं मजबूत होतं का? उत्तर, होय. साठ नंतर शारीरिक जवळीक कमी असली तरी भावनिक जवळीक ठेवणं सर्वात महत्त्वाचं असतं. स्तन चोखण्यामुळे दोघांच्या शरीरात ऑक्सिटोसिन वाढतो, ज्यामुळे तणाव कमी होतो, विश्वास वाढतो आणि मन सुखावतं. बऱ्याच दाम्पत्यांनी सांगितलं आहे की या क्रियेमुळे रात्री झोप चांगली होते, कारण शरीर रिलॅक्स होतं, मन शांत होतं आणि चिंता कमी होते. आणखी एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे पुरुषांचा दृष्टिकोन. साठ नंतर अनेक पुरुषांना वाटतं की त्यांची इच्छा कमी झालीय आणि त्यामुळे ते दूर राहतात. परंतु ही सौम्य क्रिया त्यांच्यात हार्मोनल प्रतिसाद जागृत करते आणि मानसिकदृष्ट्या त्यांना जवळीक नैसर्गिक वाटते.
शेवटी कधी टाळावे हे स्पष्ट करू. स्तनावर जखमा, त्वचेची सोलवट, फंगल संक्रमण, स्तनात वेदना, गाठ, तोंडात अल्सर, कोणताही संसर्ग किंवा महिला कर्करोग उपचारात असतील तर या परिस्थितीत सुरक्षिततेसाठी आधी डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. निष्कर्ष असा, स्तन चोखणे दूध नसतानाही बहुतेक वेळा सुरक्षित आहे. उलट योग्य पद्धतीने केल्यास मानसिक आणि शारीरिक दोन्ही फायदे देते. साठ नंतरच्या दाम्पत्यांसाठी ही क्रिया ताण कमी करणारी, हार्मोन संतुलित करणारी आणि नातं जवळ आणणारी मानली जाते. या वयात प्रेम व्यक्त करण्याचे हे एक सुरक्षित, सौम्य आणि नैसर्गिक माध्यम आहे. आपली काळजी घ्या, स्वच्छता पाळा आणि कोणतीही अस्वस्थता जाणवल्यास लगेच थांबा.
मित्रांनो, आज आपण साठ नंतरच्या दाम्पत्यांसाठी एक अत्यंत संवेदनशील पण महत्त्वाचा विषय स्पष्टपणे समजून घेतला. जवळीक ही नैसर्गिक आहे, पण ती सुरक्षित, स्वच्छ आणि वैज्ञानिक पद्धतीने केली तरच शरीर आणि नातं दोन्ही मजबूत राहतात. लक्षात ठेवा, शरीराच्या मर्यादा ओळखा. कोणताही त्रास, दुखणे किंवा अस्वस्थता वाटली तर त्वरित थांबा आणि आवश्यक असल्यास डॉक्टरांचा सल्ला घ्या. जर तुम्हाला ही माहिती उपयोगी वाटली असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढील अशाच डॉक्टरद्वारे मार्गदर्शनासाठी बेल आयकॉन दाबा. शरीर निरोगी ठेवा, नाता सुरक्षित ठेवा आणि साठ नंतरचे जीवन अधिक सुंदर बनवा.